स्वाध्याय इयत्ता सातवी विषय इतिहास पाठ पहिला इतिहासाची साधने. प्रश्न पहिला, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. एक तारीख, दोन आज्ञापत्रे, तीन लोकगीते, चार दंतकथा, पाच ताम्रपट, सहा पोवाडे, सात कपडे, आठ श्लोक, नऊ बखरी, दहा खलिते, अकरा चित्रे, बारा चर्च, तेरा शिलालेख. लिहिते व्हा. प्रश्न पहिला, स्मारकामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? स्मारकामध्ये समाधी, कबर, वीरगळ, थडगे, विजयस्तंभ, विजयकमानी इत्यादींचा समावेश होतो. प्रश्न दुसरा, तवारीख म्हणजे काय? तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे. प्रश्न क्रमांक तिसरा, इतिहास लेखनात लेखकाचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? इतिहास लेखनात लेखकाची चिकित्सकवृत्ती, त्याचा निपक्षपातीपणा आणि तटस्थपणा हे पैलू महत्त्वाचे असतात. प्रश्न तिसरा, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. एक भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने, मौखिक साधने. गटात न बसणारा शब्द अलिखित साधने. दोन स्मारके, नाणी, लेणी, कथा. उत्तर कथा. तीन भूर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ, चित्रे. उत्तर मंदिरे. ओव्या, तवारिखा, कहाण्या, मिथके. उत्तर तवारिखा. प्रश्न चौथा, संकल्पना स्पष्ट करा. भौतिक साधने. पूर्वीच्या काळातील माणसांनी वापरलेल्या वस्तूवरून त्या काळच्या समाजातील परस्परांसंबंधी माहिती मिळते. प्राचीन वास्तू व त्यांच्या अवशेषाच्या साहाय्याने त्यावेळच्या मानवी व्यवहाराची, त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती होते. अशा सर्व वस्तू आणि वास्तू व त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. उदाहरणार्थ किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी आणि ताम्रपट ही महत्त्वाची भौतिक साधने आहेत. दोन लिखित साधने. मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, सभोवताली घडणाऱ्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून आपल्याला त्या काळातील लोकजीवन, आचारविचार, सणसमारंभ, खाण्याचे पदार्थ इत्यादींची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. राजदरबारातील कामकाजाची कागदपत्रे, वंशावळी, शकावली, पत्रव्यवहार, खलिते, न्यायनिवाडे, आज्ञापत्रे, ग्रंथ, चरित्रे, परदेशी प्रवासांची प्रवासवर्णने, बखरी, तवारिखा ही सर्व लिखित साधने आहेत.
मौखिक साधने. लोकपरंपरेत ओव्या, लोकगीते, लोककथा असे साहित्य पिढ्यानपिढ्या पाठांतराद्वारे चालत आलेले असते. असे साहित्य लिहून ठेवलेले नसते. अशा साहित्यातून त्या काळच्या समजुती, विचार, श्रद्धा असे समाजजीवनाचे विविध पैलू समजतात. परंपरेने मौखिक स्वरूपात जतन केलेल्या या साहित्याला इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. उदाहरणार्थ लोकगीते, गाथा, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, कथा, मिथके ही मौखिक साधने आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करताना तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. त्यासाठी संबंधित ऐतिहासिक साधनांची गरज असते. परंतु ही साधने अस्सल असावी. केवळ जुना लिखित पुरावा म्हणून त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. तो मजकूर कोणी, कधी, केव्हा व का लिहिला याची छाननी करणे आवश्यक असते. प्रश्न पाचवा, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. सापडलेल्या वस्तूचीही चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या साधनांशी त्या पडताळून घ्याव्या लागतील. असे केले नाही तर आपण काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरू शकतात. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते असे मला वाटते. प्रश्न सहावा, तुमचे मत लिहा. प्रश्न पहिला, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. राजांनी दिलेली आज्ञा, देणग्या, धर्मगुरूंच्या धर्माज्ञा दगडावर कोरलेल्या असतात. त्यातून त्या काळची लिपी, भाषा, समाजजीवन, तारखांचा उल्लेख या बाबी समजतात. हे शिलालेख कोरलेले असल्याने त्यातील मजकुरात कोणालाही बदल करता येत नाही. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखामुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. प्रश्न दुसरा, मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. ओव्या, मिथके, लोककथा अशा भौतिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, विचार, श्रद्धा, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. हे साहित्य पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. प्रश्न तिसरा, नाणी इतिहास कसा सांगतात? इतिहासाच्या भौतिक साधनातील महत्त्वाचे साधन असलेली नाणी आपल्याला पुढीलप्रमाणे इतिहास सांगतात. एक. नाण्यांवरून राज्यकर्ते कोण होते, त्यांचा काळ, राज्यकारभार, धार्मिक संकल्पना, व्यक्तिगत तपशील इत्यादींची माहिती मिळते. दोन. त्या काळातील आर्थिक व्यवहार, आर्थिक स्थिती यांची माहिती मिळते. तीन. त्या काळातील धार्मिक समन्वयाची जाणीव होते.
चार. त्या काळातील लिपी व भाषा व्यवहार समजतो. पाच. नाण्यांवरील नक्षी, चित्रे यावरून तत्कालीन कलेची प्रगती समजते. सहा. नाण्यांच्या आकारावरून व घडणीवरून तत्कालीन धातुशास्त्र व नाणी पाडण्याची कला समजते. बोलते व्हा. ऐतिहासिक वास्तूच्या अभ्यासातून आपल्याला कोणती माहिती मिळते? ऐतिहासिक वास्तूच्या अभ्यासातून आपल्याला पुढील माहिती मिळते. एक. त्या काळातील वास्तुकलेची प्रगती समजते. दोन. त्या काळातील बांधकामाची शैली कशी होती हे कळते. तीन. त्या काळातील कलेचा दर्जा समजतो. चार. त्या काळातील लोकांची आर्थिक स्थिती व राहणीमान समजते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमची लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.